आज करेल, उद्या करेल, सोमवारी करेल, एक तारखेला करेल, नवीन वर्ष सुरू झाल्यावर करेल, सगळं आलं, केली तुम्ही सुरुवात? किती दिवस स्वतःला असंच फसवणार आहात? हो हो, तुम्हाला करायचं तर आहे, पण तुमच्याने होत नाही. तुमचे स्वप्न खूप मोठे आहे, ते तुम्हाला पूर्ण करायचे सुद्धा आहेत, पण मोबाईल, मुलगी, गेम्स, सोशल मीडिया अशा काही गोष्टींनी तुम्हाला इतकं घेरून घेतलं आहे की तुम्हाला त्या पलीकडे काही दिसतच नाहीये. आणि जर तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधून निघून तुमच्या स्वप्नांपर्यंत पोहोचायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी गॅरंटीने सांगते, फक्त एकवीस दिवसातच तुमच्या या सगळ्या समस्या दूर होतील आणि तुम्ही तुम्हाला हवं ते प्राप्त करू शकाल. आता तुम्ही म्हणाल की एकवीस दिवसच का, तू तर वीस दिवस, तीस दिवस, चाळीस दिवस असं राऊंड फिगरमध्ये सुद्धा सांगू शकते ना. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की एकोणीसशे पन्नासमध्ये मॅक्सवेल मॅट्स नावाचा एक लेखक होता. त्यांनी त्यांच्या पुस्तकात एकवीस दिवसाची सायकोलॉजी एक्सप्लेन केली आहे आणि त्याच पुस्तकाचा सार असा होता की एकवीस दिवस एक अशी टाइमलाईन आहे जिच्यामध्ये तुम्ही तुमच्या चुकीच्या जुन्या सवयी तोडून एक नवी सवय स्वतःला लावू शकता आणि या सगळ्या डिस्ट्रॅक्शन्समधून बाहेर निघून एक अट्रॅक्टिव्ह व्यक्ती बनू शकता. तर यामधला सगळ्यात पहिला टास्क आहे डिस्ट्रॅक्शन्सला टाटा बाय बाय करणं. तर या एकवीस दिवसामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या सगळ्या डिस्ट्रॅक्शन्सना तुमच्या स्वतःपासून दूर करायचं आहे. आणि या डिस्ट्रॅक्शन्समध्ये सगळ्यात पहिली गोष्ट येते ती म्हणजे तुमचा मोबाईल. तुमचा मोबाईल हा तेव्हाच यूज करा जेव्हा तुम्हाला खरंच त्याची गरज असेल आणि ते सगळे ॲप डिलीट करून टाका जे तुम्हाला डिस्टर्ब करतात. माहिती आहे की हे एका दिवसात नाही होणार, कारण तुम्हाला खूप जास्त सवय लागली आहे मोबाईलला हात लावण्याची, पुन्हा पुन्हा मोबाईल चेक करण्याची, पण तुम्हाला तुमच्या विल पॉवरने स्वतःला अडवायचं आहे. मित्रांनो, फक्त एकवीस दिवस, फक्त एकवीस दिवस स्वतःला अडवून बघा आणि मग बघा तुम्हाला काहीच प्रयत्न करावे लागणार नाही. नंबर टू, सकाळी लवकर उठा. आता तुम्हाला हसू येत असेल की यशस्वी होण्याचा आणि सकाळी लवकर उठण्याचा काय संबंध? मग जर हसू येत असेल ना तर असंच हसत हसत या लोकांना प्रश्न विचारा की तुम्ही सकाळी लवकर उठून कोणता मोठा तीर मारलाय? आता सकाळी लवकर उठण्याचा अर्थ फक्त असा नाही होत की तुम्ही ॲक्टिव्ह आहात, याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या गोल प्रती पूर्णपणे सिरियस आहात, फोकस्ड आहात. थंडीच्या दिवसात जेव्हा सकाळी अजिबात उठावंसं वाटत नाही तेव्हा सुद्धा तोच व्यक्ती सकाळी लवकर उठू शकतो ज्याची will power ही ज्वालामुखी समान असेल. म्हणून ठरवून घ्या की येणाऱ्या एकवीस दिवसात मी रोज सकाळी लवकर उठणार आहे. नंबर थ्री, तुमच्या फिटनेसकडे लक्ष द्या. तुम्हाला एक खरी घटना सांगते. एक मुलगा होता, तो त्याच्या गोलप्रती खूप सिरियस होता, फोकस्ड होता, तो रोज मेहनत करायचा. त्याला खूप संकट आले, अडचणी आल्या, पण त्या सगळ्यांना पार करून त्याने त्याचा गोल अचीव केला. आता त्याच्याजवळ ते सगळं काही होतं जे त्याला हवं होतं. खूप पैसा होता, गाडी होती, एक घर होतं, सगळं काही होतं. पण या सगळ्या सुखांना भोगण्याची त्याच्याकडे क्षमताच नव्हती, कारण त्याला एक खूप मोठा आजार झाला होता आणि त्यामुळे तो त्याच्या बेडवरून उठू सुद्धा शकत नव्हता.
त्याच्यासोबत असं का झालं होतं माहिती आहे? कारण त्याच्या स्वप्नांना पूर्ण करण्याच्या नादात त्याने त्याच्या हेल्थकडे लक्षच दिलं नाही. मग काय कामाचं, जरी त्याच्याकडे सगळं काही आहे तरी तो त्याचा उपभोगच घेऊ शकत नसेल तर. आणि तेव्हा त्याला रिअलाईज झालं की त्याच्या स्वप्न पूर्ण करण्यामध्ये त्याने त्याच्या हेल्थकडे लक्षच दिलं नाही. मित्रांनो, सांगण्याचा अर्थ फक्त इतकाच आहे की जे स्वप्न तुम्ही बघताय, ज्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, त्याच्यामध्ये इतकेही गुंतून जाऊ नका की तुमचं तुमच्या हेल्थकडेच दुर्लक्ष होऊन जाईल. म्हणूनच या एकवीस दिवसात तुम्हाला स्वतःला एक्सरसाइजची सवय लावायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला रोज एक तास तुमच्या शरीरासाठी द्यायचा आहे आणि त्यात तुम्ही तुमच्या माइंडच्या हेल्थसाठी मेडिटेशनची सुद्धा सवय लावा. नंबर फोर, या एकवीस दिवसात स्वतःला एक चांगली सवय लावा. जर तुम्हाला मोबाईलमधले गेम्स खेळायची खूप जास्त सवय असेल तर तुम्ही या एकवीस दिवसात बाहेर खेळायची सवय लावा, बाहेरचे गेम्स खेळा. जर दिवसभर तुम्हाला स्क्रोल करून रील्स बघायची सवय लागली असेल तर बुक्स वाचायची सवय लावा. बुक वाचण्याची सवय लावल्यामुळे तुमच्या प्रोडक्टिव्हिटीवर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल, तुमची कम्युनिकेशन स्किल सुधारेल, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होईल किंवा तुम्ही एखादी नवीन स्किल शिकू शकता. ज्या बाबतीतही तुम्हाला स्वतःला इम्प्रूव्ह करायचं असेल त्या बाबतीतली कोणतीही एखादी नवीन स्किल शिका किंवा मग अशा गोष्टी करा ज्याच्यात तुमची आवड असेल, डान्सिंग, सिंगिंग, जे काही तुम्हाला आवडत असेल. Last point, self control. बघा, तुमच्या गोलला अचीव करण्यासाठी तुम्ही सगळं काही वापरून घ्या, साम दाम दंड भेद, त्याचा काहीही फायदा होणार नाही तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही स्वतःवर कंट्रोल नाही ठेवत. बघा, एका बाजूला तुम्हाला काहीतरी प्रोडक्टिव्ह करायचंय, स्वतःला चांगल्या सवयी लावायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला तुमच्याकडून तुमचा मोबाईल ठेवलाच जात नाहीये, तर या दोघी गोष्टी एकसाथ नाही होऊ शकत. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचा कंट्रोल हा तुमच्या स्वतःच्या हातात असला पाहिजे. जर तुमचा कंट्रोल मोबाईल जवळ असेल, त्या मुलीजवळ असेल, तर कसं काय तुम्ही तिथे पोहोचाल जिथे तुम्हाला पोहोचायचंय? तुम्ही तर तिथेच पोहोचाल ना जिथे तुम्हाला तुमचे कंट्रोल करणारे घेऊन जातील. बघा, ही जी एकवीस दिवसात स्वतःला बदलवण्याची सायकोलॉजी आहे ना, या सायकोलॉजीला बरेचसे सायंटिस्ट नाकारतात आणि याला प्रूव्ह करण्यासाठी त्यांनी बऱ्याचशा स्टडीज केल्या आहेत, ज्याचा रिझल्ट सुद्धा आश्चर्यकारक आहे. आणि त्या रिझल्ट्समध्ये असं सांगितलं गेलंय की आपल्याला एखादी सवय लावण्यासाठी आणि एखादी सवय तोडण्यासाठी साठ दिवसाचा कालावधी लागतो. पण तुम्ही हे ऐकून डिमोटिवेट होऊ नका, कारण मित्रांनो, तुम्ही ठरवलं ना तर तुम्ही तुमच्या सवय एकवीस दिवसातच काय दहा दिवसात सुद्धा बदलवू शकता. गरज असते ती फक्त आपली will power वाढवण्याची, ठरवण्याची. आणि हे तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांचा विचार कराल. जेव्हा जेव्हा तुम्हाला डिमोटिवेट झाल्यासारखं वाटेल ना, तुमच्या स्वप्नांची आठवण करा आणि पुन्हा कामाला लागा. मग कमेंट करून सांगा कोण कोण हे एकवीस दिवसाचं चॅलेंज घ्यायला तयार आहे.